दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 13 तारखेला आहे पौर्णिमा. ही 10 वाजून 35 मिनिटांनी 13 तारखेला म्हणजे गुरुवारी सुरू होणार आहे आणि शुक्रवारी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. आणि ही संपूर्ण पौर्णिमा आपल्याला काही उपाय सेवा करायची असते. पौर्णिमा म्हणजे माता लक्ष्मीसाठी समर्पित असते आणि या दिवशी आपल्याला काही सेवा उपाय जर करायचे असतील तर ते आपण केले तर त्याचा फायदा होतो. ह्या होळी दिवशी काही चांगल्या गोष्टी करण्यासाठी आपण उपयोग करतात, तसंच काही लोक जे वाईट नजर, वाईट वृत्तीचे असतात ते जादूटोना, काळी जादू करण्यासाठी उपयोग करतात. त्यासाठी आपण या दिवशी काही विशेष नियम पाळायचे आहेत, त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर बघा, या दिवशी आपण होळी पूजन करतो. या दिवशी सत्यनारायण पूजा आपल्याला गुरुवारी संध्याकाळी करायची आहे. केंद्रातली जी सत्यनारायणची पूजा घरच्या घरी आहे ती गुरुवारी संध्याकाळी करायची आहे. गुरुवार असल्यामुळे आपल्याला या दिवशी घरातली फरशी लादी जी आहे ती पुसायची नाही. पुसली तर किचनमधली वगैरे तेवढंच हळद चिमूटभर टाकून पुसायची. आता बघा, आपण होळी म्हणजे धुलवड साजरी करत असतो, होळी पूजन करत असतो. म्हणजे बघा, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक रीतिरिवाज संस्कृती वेगळी असते. काही गावामध्ये संपूर्ण गावाची एका ठिकाणी होळी पेटवली जाते आणि काही ठिकाणी प्रत्येकाच्या दारामध्ये वेगळी वेगळी होळी पेटवली जाते. तर समजा तुम्ही तुमच्या दाराच्या बाहेर होळी पेटवता, त्यावेळेला ती होळी पेटवल्यानंतर जी राख असते ती पवित्र राख होत असते आणि ह्या राखेचे आपल्याला उपाय करायचे आहेत. हे उपाय जे आहेत हे ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आहेत, त्यामुळे उपाय नक्की करत जा. उपाय श्रद्धेनं आणि मनापासून केला तर त्याचा फायदा तुम्हाला होणार. उपाय मी करू का नको, चला करून बघू, असं करू नका. उपाय मी अगदी विश्वासानं मनापासून सांगत असते. काही उपाय मी केलेले पण आहेत, करते पण, म्हणून तुम्हाला सांगत असते आणि त्याचा मला फायदा पण झालेला आहे. काय करायचं बघा, <clears throat> होळीची जी राख असते ती राख थोडीशी घ्यायची आणि एक ग्लास घ्यायचा, त्या ग्लासमध्ये संपूर्ण पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये तुम्ही चिमूटभर ती होळीची राख टाकायची आणि ते पाणी सगळं हलवायचं आणि एक फूल घ्यायचं किंवा तुळशीचं पान घ्यायचं आणि संपूर्ण घरामध्ये ती राखेचं पाणी आपण शिंपडायचं. कारण त्यामुळं आपल्या घरातली सगळी नकारात्मकता निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता सुरू होते. नकारात्मकता म्हणजे काय, आपलं घर सगळं सुरळीत चालू आहे, पण प्रत्येकाला आपलं चांगलं चाललेलं बघवत नाही. कोण कसल्या नजरेनं आपल्या घरामध्ये येतं हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं आणि त्यांची आलेली नकारात्मकता, वाईट नजर आपल्या घरावर पडलेली असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता चालू झालेली असते आणि ही नकारात्मकता निघून जाण्यासाठी आपल्याला ह्या पाण्याचा उपयोग करायचा. उरलेलं पाणी जे आहे तुम्ही ग्लासमधलं ते तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडामध्ये ओतून दिला तर चालेल. दुसरा उपाय, थोडीशी राख तुम्ही चिमूटभर राख घ्यायची आणि ती राख आणि एक पिवळं सॉरी 1 रुपयाचं एक नाणं किंवा पिवळी एक कवडी किंवा 5 गोमती चक्र काही घ्या. चिमूटभर राख, 1 रुपयाचं नाणं घेतला तरी चालेल, पिवळी एक कवडी घेतला तरी चालेल किंवा गोमती चक्र 5 घेतला तरी चालेल. हे दोन्ही एकत्र करायचं. तुम्ही तुमच्या देवघरात बसायचं, महालक्ष्मी, विष्णूंची, तुमच्या गुरूंची, मातृ पितृ आणि कुलदैवत कुलदेवीचं नामस्मरण करायचं आणि ह्याची पुडी बांधायची आणि ही पुडी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये व्यवसायाच्या ठिकाणी ठेवला तर तुमच्या घरामध्ये उत्कर्ष व्हायला सुरू होईल. हे तुम्ही कितीही महिने ठेवा किंवा 43 दिवस, 43 दिवसाच्या पुढंपर्यंत ठेवायचं. त्यानंतर तुम्ही जर काढली तर चालेल, नसेल तर तुम्ही तशीच वर्षभर ठेवा. पुढच्या वर्षी ज्यावेळेला तुम्ही होळी पेटवता त्यावेळेला परत दुसरी राख घेऊन परत हा उपाय करू शकता. पहिली राख तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून जे कवड्या किंवा जे पिवळी हे गोमती चक्र किंवा पिवळी कवडी ठेवले ती परत तुम्ही वापरला तरी चालेल. हा उपाय तुम्ही नक्की करा, तुम्हाला त्याचा फायदा नक्की होईल. हा उपाय कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कधी पिवळ्या कवड्या, गोमती चक्र हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्याच्यावरून तुम्ही मागवू शकता. ह्या लिंक मी ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा गोमती चक्राची लिंक, कवड्याची लिंक दिलेली आहे. ओरिजिनल आणि अगदी खात्रीशीर डिस्काउंटमध्ये ह्या तुम्हाला कवड्या किंवा गोमती चक्र मिळतील. त्यामुळे नक्की तुम्ही त्या लिंकवरती जाऊन तुम्ही मागवू शकता. तुम्ही सगळ्यांनी जे कोणी माझा व्हिडिओ बघत असाल, इतर जणांचे व्हिडिओ बघत असाल त्यांना सबस्क्राईब करत जा, कारण तुमचं एक सबस्क्राईब जे व्हिडिओ बनवतात त्यांच्यासाठी खूप प्रोत्साहन देणार असतं. त्यामुळे जास्तीत जास्त सगळ्यांचे व्हिडिओ ज्यांचे यूट्यूब तुम्ही बघता त्यांना सबस्क्राईब करत जा. माझ्या मुलीनंसुद्धा डेली व्लॉग, कॉमेडी किंवा इतर जे व्हिडिओ बनवले त्यालासुद्धा तुम्ही तिची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिच्याही व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण ती तिचं अभ्यास, तिचं बाकीचं ऑफिस वगैरे बाकीची सगळी तिची कामं करून तिनं ते मोकळ्या वेळेत, मिळालेल्या वेळेत तिनं केलेला आहे व्हिडिओ. त्यामुळे सगळ्यांनी तिच्याही व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझ्याही व्हिडिओला जे कोणी नवीन बघत असेल व्हिडिओ त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना होळी पौर्णिमेच्या, हुताशनी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातलं सगळं दुःख, नकारात्मकता, त्रास ह्या होळीमध्ये दूर होऊ दे आणि तुमच्या आयुष्यात सुख, आनंद आणि सकारात्मकता येऊ दे, ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.